नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका पपईच्या झाडाला <clears throat> जे पपईचे फळं असते ते किती फळं आलेले आहेत ते आपण ह्या पपईला बघू शकतो. तर मित्रांनो, बुडापासूनच या पपईला फळं लागले होते. या ठिकाणचे फळं तोडलेले आम्ही. हे बघा, हे पिकाला लागलेले. तर ह्या पपईला मी मोजल्याप्रमाणे 200 पपया एका झाडाला लागलेले आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता चौकोन आहे. हे बघा, इतक्या प्रमाणात पपई लागलेले आहेत. तर हे झाडाच्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत हे झाड असं कललेलं आहे एका साईडला, म्हणजे वजं झाल्यामुळं. हे बघा, एकदम अशा भरपूर प्रमाणात पपया लागलेले आहेत. वरही फुलं येणं चालूच आहे. ते बघा, चौकून गोल पपया लागलेले आहे, भरपूर आहे. 200 पपया आहे, 198 पपया मोजलेत मी स्वतः. आणि प्रत्येक पपईच्या <clears throat> जो देठ असतो ह्या देठाला हे बघा एक देठ आहे. हे बघा, ही एक देठ आहे. ह्या देठाला अशा 3 पपया लागलेल्या आहे. बघा, एका देठाला 3 पपया. मोसंबीला एका देठाला एकच पपई लागत आहे सिंगल, पण ह्या पपईचं वैशिष्ट्य असं आहे की एका देठाला 3 पपया. तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. हे बघा, ही जी फाटी, ह्या फाटीला हे बघा 1 2 हे 3 अशा भरपूर प्रमाणात पपया लागलेल्या आहे. बघा, ह्या भरपूर मोठाले पपया आहे. यांना 2, काहींना 2, काहींना 3. हे बघा, हे बघा, हे 2 3 2 3, प्रत्येक फाटीला 3 फळं 2 फळं असे लागलेले आहेत या ठिकाणी. आता हे एवढं दाखवणं शक्य नाही, म्हणजे हे आतून हे असल्यामुळं फळांच्या आडुंगी फाट्या असल्यामुळं. हे बघा, हे बघा, या ठिकाणी 3 आहे. प्रत्येक ठिकाणी 2 किंवा 3 अशा प्रत्येक फाटीला, हे बघा, 2 किंवा 3 पपया लागलेले आहेत. त्याच्यामुळं हे चारही बाजूना चौकून चौकून पपया लागलेले आहेत. एकच नंबर झाड आहे. त्याचं नाव नाही सांगू शकत, म्हणजे आपल्याकडं आपण एक खाण्यासाठी पपया आणली होती आणि तिचंच बी म्हणून या ठिकाणी समजा खात असताना खाली पडल्यानंतर ते उगलेलं आहे शेतामध्ये मोसंबीच्या झाडाखाली. तर त्याच्यामुळं आपल्याला त्याचं नाव माहिती नाही आहे, पण एकच नंबर अशा पपया लागलेल्या याला 198 पपया मोजलेले. तरी पण खालच्या पपया आम्ही याच्या आधी खाल्लेले आहेत. आणि त्याच्याच पाठोपाठ पुन्हा एक झाड आहे, याला अशा पपया लागलेल्या मित्रांनो की ह्या मोजणं शक्य नाही या पपयात. बघून घ्या शेंड्यापर्यंत आहे. आता या खालच्या पपया आम्ही तोडून नेलेल्या याच्या या ठिकाणच्या. आता ही पिकाला आलेली चारही बाजूना. आणि मित्रांनो, या कॅमेऱ्याच्या साह्याने तुम्हाला पपयाची साईज समजत नाही, पण ही पपई 3 ते 4 किलो अशी भरू शकते. भरपूर मोठी पपई. बघा, म्हणजे पपयाला एक जे नारळाचे झाड असते त्या प्रकारे पपया लागलेले आहेत. नारळाला कसे एकाच ठिकाणी असे झुमके झुमके येतात त्या प्रकारे. हे बघा, एका फाटीला 2 3 या ठिकाणी बघू शकता 3 असे पपया लागलेले आहेत, आलेले या ठिकाणी. आणि याच्या जवळच असलेलं पुन्हा एक झाड आहे.